रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, एक मराठीमध्ये म्हण आहे की ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मित्रांनो, इथं प्रत्येकाला आपापलं पडलेलं आहे, दुसऱ्यांचं इतरांचं काही देणं घेणं नाही. दुसऱ्यापासून जर काही फायदा होत असेल तर तो चांगला आणि दुसऱ्यापासून जर आपलं नुकसान होत असेल तर तो वाईट. आणि मग अशामध्ये दुसऱ्या माणसाची अडचण काय, त्याच्या समस्या काय याशी कोणालाही काही देणं घेणं नाही. फक्त अपना काम बनता भाड में गई जनता, अशा पद्धतीची व्यवस्था, अशा पद्धतीची मानसिकता भारतीयांची आहे. अशा पद्धतीची अवस्था ही संपूर्ण जगाची आहे. आणि मित्रांनो, हेच सूत्र राजकारणामध्ये आहे. राजकारणामध्ये तर याची तीव्रता प्रचंड आहे आणि याच गदारोळामध्ये आज इलेक्शन होत आहे 2024चं. परंतु मित्रांनो, यावर्षी जसं दर 5 वर्षाला इलेक्शनमध्ये, निवडणुकीमध्ये जो उत्साह असतो तो उत्साह या निवडणुकीमध्ये पाहायला भेटत नाही. कारण याच्या मागचं मुख्य कारण आहे की येथील जवळपास 90% लोकांच्या मनामध्ये निवडणुकीच्या पारदर्शकतेबद्दल संशय आहे. येथील जनतेच्या 90% लोकांच्या मनामध्ये EVM मशीनबद्दल संशय आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये इलेक्शन होत असताना जर bhartiya janta party एकीकडे असेल आणि विरोधी पक्ष एकीकडे असतील, अशामध्ये जर शिवसेना स्वतःसाठी मतदान मागत असेल तर शिवसेना म्हणते की तुम्ही धनुष्यबाणाला मतदान करा, काँग्रेस पक्ष म्हणतो की तुम्ही पंजाला मतदान करा आणि राष्ट्रवादी म्हणते तुम्ही घड्याळाला मतदान करा, तुतारीला मतदान करा आणि वंचित बहुजन आघाडी सांगते की वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. परंतु bhartiya janta party म्हणते तुम्ही कुणालाही मतदान करा, मतदान आम्हालाच पडणार. आणि मित्रांनो, येथील जनतेच्या 90% जनतेच्या मनामध्ये आता हे पक्क बसलेलं आहे. म्हणजे येथील 90% जनता जर EVM मशीनवर विश्वास ठेवत नसेल आणि अशा वातावरणामध्ये जर निवडणूक होत असेल तर मित्रांनो, लोकांचा निवडणुकीमध्ये उत्साह राहील का? तर अजिबात नाही. मी ज्या भागामध्ये राहतो, खास करून आमचा बीड जिल्हा हा राजकारणामध्ये प्रचंड सक्रिय असणारा जिल्हा, समाजकारणामध्ये प्रचंड सक्रिय असणारा जिल्हा, मराठा आरक्षणाच्या चळवळीचं केंद्र असणारा जिल्हा, क्रांतिसिंह नाना पाटलांना निवडून आणून देणारा जिल्हा, अशा जिल्ह्यामध्ये एकदम लोकांच्या मनामध्ये निरुत्साह आहे. इंडिया आघाडीची जी सभा झाली त्या सभेमध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी या सर्व गोष्टीवर उपाय सांगितला होता की सर्व विरोधी पक्षांनी मिळून इलेक्शन कमिशनकडे जायला हवं आणि इलेक्शन कमिशनला ठणकावून सांगायला हवं आणि जर असं केलं तर इलेक्शन कमिशनला ऐकावंच लागेल. परंतु मित्रांनो, या सर्व विरोधी पक्षामध्ये एकमत होत नाही. सर्वच जण EVM मशीनच्या नावाने ओरडतात.
परंतु यावरील जे जालिम औषध आहे, जो रामबाण उपाय आहे, जो माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेला आहे, तो मात्र अंमलामध्ये आणण्यामध्ये हे विरोधी पक्ष कमी पडत आहेत. अशामध्ये या विरोधी पक्षावर काही दबाव आहे का, किंवा या विरोधी पक्षांचे जे प्रमुख आहेत त्यांच्यावर काही दबाव आहेत का? कारण या सर्वांची बारीक ना एकदम बारीक सारीक माहिती हे फोनवर काय बोलतेत, अगदी जे पेगासस सॉफ्टवेअर आहे या माध्यमातून या सर्वांची इत्यंभूत माहिती भारतीय जनता पार्टीकडे आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचा जर दबाव असेल किंवा अशोक चव्हाण जे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले ते माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या शब्दामध्ये योग्य झालेलं आहे. कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणतात, तुम्ही जेलमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही एक वेळेस तुम्ही स्वतः जेलमध्ये जाणं कबूल कराल 5 मिनिटासाठी, कारण तुमची संपूर्ण कारकीर्द ही काँग्रेस पक्षामध्ये गेलेली आहे. काँग्रेस पक्षाने तुम्हाला मुख्यमंत्री केलेलं आहे, तुमच्या वडिलांना मुख्यमंत्री केलेलं आहे. आणि अशामध्ये जर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार असाल, एखाद वेळेस हे तुमच्या अंतर्मनाला पटणार नाही आणि त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही जेलमध्ये जाणं मंजूर कराल. पण मित्रांनो, जगातला असा कोणताच व्यक्ती नाही जो स्वतः जेलमध्ये जायला तयार आहे, परंतु स्वतःच्या मुलांना, बाळांना, लेकरांना, बायकोला जेलमध्ये पाठवायला कोणीही तयार नसतो. आणि मग त्या बदल्यामध्ये जेलमध्ये जर नसल जायचं तर भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन मान सन्मानाने पद घेऊन तुमच्यावरच्या ज्या चौकशा आहेत त्याला सुद्धा जर स्थगिती भेटत असेल तर काय हरकत आहे. आणि अशा वातावरणामध्ये संकटमोचक म्हणून माननीय प्रकाश आंबेडकर साहेब तयार असताना, त्या भूमिकेमध्ये असताना, तुम्हाला सर्वांना तारायला तयार असताना तुम्ही जर त्यांना नाकारत असाल तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम हे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, राज्यामध्ये एकंदर महाविकास आघाडीसाठी, राष्ट्रवादीसाठी, काँग्रेससाठी, शिवसेनेसाठी सध्या तरी पॉझिटिव्ह वातावरण आहे. काल मनोज जरांगे पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. जर निवडणूक लढली असती तर त्यांची आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची युती झाली असती, परंतु मनोज जरांगे पाटलांनी आता ठरवलेलं आहे कोणत्याही पक्षाला पाठिंबा द्यायचा नाही. अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला अजून पॉझिटिव्ह वातावरण झाल्याचं बोललं जात आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीला निवडून येण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची अजूनही गरज पडणार आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही काही जागावर एकमेकांनी सेटलमेंट करायला हवं. उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर नागपूर असेल, कोल्हापूर असेल, अशा जागावर वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. त्याच पद्धतीने महाविकास आघाडीने सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या तेवढ्या जागाला पाठिंबा द्यायला हवा. आणि खास करून अकोल्यामधून काँग्रेसने उमेदवार देऊ नये, शिवसेनेने उमेदवार देऊ नये, राष्ट्रवादीने उमेदवार देऊ नये. आणि एवढंच नाही तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना बिनशर्त पाठिंबा द्यावा. एवढंच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांना माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मदत करण्यास सांगावं, कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा हा आवाज जो आहे तो लोकसभेमध्ये जाणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खास करून अशा काळामध्ये जेव्हा लोकसभा, संसद, येथील संसदीय शासन पद्धती, येथील लोकशाही हे सर्व धोक्यामध्ये आहे. मित्रांनो, मला तर वाटतं आता वंचित बहुजन आघाडीसाठी रान मोकळं आहे. वंचित बहुजन आघाडीची या युती तुटण्यामध्ये काहीसुद्धा चूक नाही आणि अशामध्ये काँग्रेसच्या 2 उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं आता शिवसेनेच्या सुद्धा 2 उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा द्यावा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुद्धा 2 उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि या पक्षांनी सुद्धा त्याची परतफेड म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा. अशी जर लढत पूर्ण जर काही ठिकाणी जर निवडणूक झाली, अशा पद्धतीने एक मैत्रीपूर्ण जर लढत झाली तर ही युती न होता सुद्धा याचा फायदा वंचित बहुजन आघाडीलाही होईल आणि महाविकास आघाडीला सुद्धा होईल. मित्रांनो, हा प्रयोग जर यशस्वी झाला वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये काही जागावर जर एकमेकांना जर मदत झाली, परंतु टाळी एक हाताने वाजता कामा नये, दोघांनीही एकमेकांना पूरक भूमिका घेतली पाहिजे. आणि जर असं झालं तर भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातून हरवणं शक्य आहे. तुम्हाला सर्वांना या बाबतीत काय वाटतं? जर तुमच्या पॉझिटिव्ह प्रतिक्रिया आल्या तर याबद्दल उद्या अजून सविस्तर बोलल. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.